सर्वांना नमस्कार. आज आपण SakhiSavitri समिती सभा डिसेंबर दोन हजार पंचवीस याचे अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन पाहणार आहोत. SakhiSavitri समिती सभा. आज दिनांक रोजी शाळा येथे सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. समितीचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेत शाळेचे मुख्याध्यापक, समिती सदस्य, शिक्षक प्रतिनिधी उपस्थित होते. सभेत पुढील विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले असता त्यात कोणताही बदल न झाल्याने ठराव आहे तसा मंजूर करण्यात आला. विषय क्रमांक दोन, चांगल्या सवयी व मूल्य शिक्षण. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयीची जोपासना व मूल्य शिक्षणाचा अवलंब करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनात शिस्त, आदर, सहकार्य, स्वच्छता, समयसूचकता, नम्रता आणि सकारात्मक वर्तन या मूल्यांची जडणघडण होणे अत्यंत आवश्यक असल्याचे समितीने नमूद केले. बैठकीदरम्यान सर्व सदस्यांनी विद्यार्थ्यांमध्ये उत्तम आचरण, सभ्य भाषा, परस्पर मदत, शिक्षक व मोठ्यांचा आदर तसेच शाळेच्या नियमांचे पालन यासाठी विविध उपक्रम हाती घेण्याचे सुचविले. सर्व चर्चा विचारात घेता विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी व मूल्य शिक्षण प्रभावीपणे राबवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्या असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक दोन, लैंगिक भेदभाव विरोध, समान संधीची जाणीव. बैठकीत मुलगा मुलगी समानता, लैंगिक भेदभाव नष्ट करणे आणि विद्यार्थिनींना समान संधी उपलब्ध करून देणे या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये अजूनही काही ठिकाणी खेळ, उपक्रम, मते मांडणे, नेतृत्व भूमिका इत्यादींमध्ये भेदभाव दिसून येतो. त्यामुळे शाळेत समान संधी, न्यायवर्तन आणि आदराचे वातावरण निर्माण करण्याची गरज समितीने व्यक्त केली. मुलगी आणि मुलगा दोघांनाही सर्व शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रमांमध्ये समानपणे सहभागी व्हावे यासाठी जागृती कार्यक्रम, पोस्टर प्रदर्शन, समूह चर्चा आणि मार्गदर्शन उपक्रम राबविण्याचे सुचविण्यात आले. शाळेमध्ये लैंगिक भेदभाव पूर्णतः दूर करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना समान संधीची जाणीव निर्माण करण्यासाठी विविध मार्गदर्शन, जनजागृती आणि उपक्रम राबवण्यात येतील असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक तीन, किशोरवयातील भावनिक बदल आणि मानसिक आरोग्य. बैठकीत किशोरवयात होणारे भावनिक, मानसिक आणि शारीरिक बदल याबाबत चर्चा करण्यात आली. या वयात विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास घटणे, चिडचिड, तणाव, असुरक्षितता, गोंधळ, भावनिक चढउतार अशी लक्षणे दिसू शकतात. याकडे समितीने लक्ष वेधले. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, सहकार्य, समजूतदार संवाद आणि सुरक्षित वातावरण मिळाले तर ते या बदलांना सकारात्मकरित्या सामोरे जातील, असे सर्व सदस्यांनी मत व्यक्त केले. तसेच शाळेत काउन्सेलिंग सत्र, तणावमुक्ती उपक्रम, खेळ आणि योगाभ्यास तसेच मुक्तपणे भावना व्यक्त करण्याची गरज व्यक्त केली. किशोरवयातील विद्यार्थ्यांच्या भावनिक बदलांची समज वाढवण्यासाठी आणि त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी मार्गदर्शन, समुपदेशन आणि तणाव कमी करणारे उपक्रम शाळेत राबवण्यात येतील, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक चार, सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित वर्तन, सेफ्टी टिप्स. बैठकीत विद्यार्थिनींनी व विद्यार्थ्यांनी सार्वजनिक ठिकाणी सुरक्षिततेने वर्तन करणे किती महत्त्वाचे आहे यावर चर्चा करण्यात आली. बस स्टॉप, बाजार, शाळा परिसर, प्रवासादरम्यान आणि गर्दीच्या ठिकाणी सावधगिरी बाळगणे, अपरिचित व्यक्तींपासून अंतर राखणे, मोबाईल वापरताना जागरूक राहणे इत्यादी बाबींवर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांना आपत्कालीन मदत क्रमांकाची माहिती, ओळखी नसलेल्या व्यक्तींकडून काही न घेणे, गर्दीत ढकलाढकली टाळणे तसेच धोक्याची जाणीव असल्यास त्वरित मदत मागणे या गोष्टींबाबत समितीने विशेष भर दिला. सुरक्षित वर्तनाचे पोस्टर, सुरक्षा शपथ आणि जनजागृती उपक्रम राबवण्याचीही चर्चा झाली. विद्यार्थ्यांना सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित वर्तनाची जाणीव निर्माण करण्यासाठी शाळेत मार्गदर्शन सत्र, सुरक्षा पोस्टर तसेच सुरक्षितता शपथ इत्यादी उपक्रम नियमितपणे राबवण्यात येतील, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक पाच, ऐनवेळी उपस्थित होणारे विषय. ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांच्या वतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद.